नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली, Pranali's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ती आहे पालक पनीर. पालक पनीर करतानाच्या काही टिप्स व ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी पालक पनीर बनवण्यासाठी खूप सारी पालक घेतलेली आहे. जवळपास इथे मी दोन जुड्या पालकच्या घेतलेल्या आहे. या पालकच्या मी मुळा कापून घेतलेल्या आहे आणि याला थोड्या थोड्या भागामध्ये कापून घेतलेलं आहे. खूप बारीक मी कट काही करून घेतलेलं नाही, कारण आपल्याला हे मिक्सरमधून वाटूनच घ्यायचं आहे. हा साफ केलेला पालक मी शिजवून घेणार आहे, जेणेकरून याची कन्सिस्टन्सी कमी होईल व हे गार झाल्यानंतर मी बारीकसुद्धा करून घेईल. पालक गार होतपर्यंत मी काही वाटण वाटणार आहे. तर मी यासाठी घेतलेला आहे चार ते पाच लसूण पाकळ्या, एक टोमॅटो आणि एक कांदा. याला मी छान वाटून घेणार आहे. वाटण वाटताना तुम्ही यात जिरेपूड आणि धनेपूडसुद्धा घालू शकता, पण मी हे तेलामध्ये सोडणार आहे, त्यामुळे मी काही यात घातलेलं नाही. चला, वाटण वाटून झालेलं आहे आणि मी या वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. शिजवलेला पालक या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. हा पालक गार होतपर्यंत मी पनीर तळून घेणार आहे. पनीर तळण्यासाठी मी एक कढई घेतली, कढईमध्ये तेल घातलं. आता मी पनीर तळून घेत आहे. तर बघा, पनीर तळणं हे एकदम सोपी आहे. कोणाला कमी तळलेलं आवडतं, कोणाला लालसर आवडतं, कोणाला ब्राउनिश आवडतं. तुम्ही आपापल्या आवडीनुसार हे पनीर तळू शकता. बघा, पनीर तळून झालेलं आहे. आता मी याच तेलामध्ये भाजीची फोडणी करत आहे. फोडणीसाठी मी इथे कढीपत्ता आणि तेजपान घालणार आहे. याला थोडंसं झाल्यानंतर मी सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहे. याला थोडंसं होऊ द्यायचं आहे. नंतर आपण जे वाटण बनवलेलं होतं ते वाटण मी यात घालून घेणार आहे. वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. वाटण बनवताना तळलेला कांदा इथे वापरू नका, कच्चा कांदाच या भाजीची आणखीन टेस्ट वाढवतो. वाटण छान तेलामध्ये परतवून झालेलं आहे. मला जवळपास पाच ते सात मिनिट इथे लागलेले आहे. आता मी मीठ, जिरेपूड, धनेपूड हे घातलेलं आहे आणि छान असं याला मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर लगेच तिखट आणि हळद घालू नका, बस एक दोन मिनिट वाट बघायची आणि नंतर हळद आणि तिखट घालायचं. मी हळद आणि तिखट घातलेलं आहे. आता छान असं मिक्स करून घेणार आहे. मी पालकची प्युरी इथे घातलेली आहे. या पा-, पालकच्या प्युरीला सुद्धा मी मिक्स करून घेतलेलं आहे.
पालकची प्युरी घातल्यानंतर पाच मिनिटांनी इथे मी पनीर घालणार आहे आणि छान असं मिक्स केलेलं आहे. आपल्याला इथे पालक पनीरला दहा मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. बघा, पालक पनीरला उकळी आलेली आहे. आता दहा मिनिटासाठी आपण कमी गॅसवरती शिजवून घेणार आहोत. पालक पनीरची कन्सिस्टन्सी आपल्याला या प्रकारची हवी आहे. खूप पातळ पण नको आणि खूप घट्ट पण नको. पालक पनीर इथे झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि ही कढई मी बाजूला ठेवणार आहे. आता आपण तडक्याची तयारी करूया. तडक्यासाठी मी गॅसवरती छोटी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि जिरे घातलेलं आहे आणि मी लाल तिखट इथे घालणार आहे. जिरं छान तडतडत आहे. त्यानंतर मी इथे लाल तिखट घातलेलं आहे आणि हा तडका मी पालक पनीरवरती सोडणार आहे. त्याआधी मी इथे काळा मसाला ॲड करणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. हा झणझणीत तडका मी पालक पनीरवरती घालून घेतलेला आहे. आता या तडक्याला मी मिक्स करून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.